नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव कराडचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आपल्याला बघायला मिळाले. गटाला सुद्धा चांगल्या अशा लढती झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक एकमध्ये राहुलभाई पाटील यांचा mathur आणि त्याच्यासोबत होता तो त्याच्यासोबत होता तो शिरसवडीचा रायफल. आणि मित्रांनो दुसरी समोर गाडी होती ती घोटचा छोटा सर्जा आणि कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण लढत होती आणि ही लढत प्रेक्षकांना बघायची होती. मित्रांनो, जेव्हा सेमी सुटला तेव्हा जबरदस्त असे दोन्ही गाड्या मित्रांनो पुढं होत्या, परंतु मित्रांनो आज शेवटी निकाल घेतला तो घोटच्या छोटा सर्जाने आणि कॉकटेलने. या नंदींना फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो mathurसुद्धा मित्रांनो पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. mathurसोबत होता तो रायफल, रायफलसुद्धा mathur रायफलसुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाले आणि एक चांगली लढत, मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली मित्रांनो. जिंकलेल्या गाडीचं सुद्धा मित्रांनो खूप खूप अभिनंदन. तसेच mathurला आणि रायफलला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, पित्री लाईव्हचं जे लाईव्ह चालू आहे त्याच्यामध्ये मित्रांनो बैलांवरून मित्रांनो बैलगाडा प्रेक्षक असतील ते एकमेकांना मित्रांनो शिव्या देत आहेत. मित्रांनो असं करू नका, कारण महिला वर्गसुद्धा आता बैलगाडी क्षेत्रात येत चालला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो सर्व नंदी आपलेच आहेत, असं कुणाला बोलू नका. मी आता कोणत्या नंदींची नावं घेत नाही, परंतु मित्रांनो लाईव्हमध्ये तुम्हीसुद्धा बघत असाल तर तसं करू नका. आनंदाने बैलगाडा शर्यत बघा, आनंद घ्या. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.